आई हे काय करते तू?
अरे लाडू करीत काय करते बाबा?
कायला?
काय ला त्या नवरात्राला उपासाला चालायच्या ना म्हणून केले.
काय काय टाकलेलं आहे त्याच्यात?
हावरी आहे, एक किलो हावरी टाकली, अर्धा किलो राजगिरा, शेंगदाणे पावशेर, गुळाचा पाक केला बाबा.
हम्म.
हं, काय ला?
कायला पण?
काय ना, अरे उपासाला तुम्ही बी खा बाबा.
तुला तू केले एवढे कष्ट नाही, तू काय आता?
मग तुम्हाला नको खायला, तुम्ही खा. माझ्या नड्याच खाली उतरून का तुम्ही नाही खाल्लं तर?
चालन, खातो.
मग काय, पाय बरं खाऊन कसा झाला, पाय बरं खाऊन.
चालन.
खाऊन पाय मग भारी झाले मग.
भारी झाले का आई?
हं?
भारी झाले.
हा का? मग खाय ना बाबा.
खातोय.
मग तुम्हाला काय ना, आम्हाला पण राहू दे ना.
आम्ही करू लावू का?
हा.
आम्ही करू लावू का?
काय बाकी?
तुलाच खायला राहू दे, आम्हाला काय देती?
हा ना बाबा, तुमचा जीव नाही का? मी खायचं, तुम्ही नाही खायचं का? असं थोडंच आहे का बाबा? खायचे जाऊ दे, काय वेळ मिळते जिन्नस आहे काय ते नव्याचे जिन्नस आहे, खायचं ना.